चंद्रपूर जिल्ह्यात एकाच वर्षात वाघ हल्ल्यात अबतक 47 झाल्यानंतरही वनविभाग मात्र निष्काळजीच, बांबू तोडीसाठी आलेल्या बालाघाटच्या मजुरांना थेट जंगलात झोपड्या उभारून करू दिले जात आहे वास्तव्य. हे. जिल्ह्यात आतापर्यंत वाघांच्या हल्ल्यामध्ये एकाच वर्षात 47 ग्रामस्थ व नागरिकांचे जीव गेले आहेत. असे असले तरी वनविभाग मात्र निष्काळजीच असून बांबू तोडणीसाठी जुनोना- चिचपल्ली मार्गावर थेट जंगलातच बालाघाटी मजुरांच्या झोपड्या थाटण्यात आल्या आहेत. गेल्या 15 दिवसात यापैकी दोन ठिकाणी दोन वेगवेगळ्या हल्ल्यात 3 बालाघाटी मजुरांचा मृत्यू झाला आहे. दोनच दिवसांपूर्वी 31 मजुरांची वस्ती असलेले या ठिकाणी वाघाची डरकाळी ऐकू आल्याने इथले मजूर देखील धास्तावले आहेत. चंद्रपूर जिल्ह्यातील सर्वच जंगलात आता वाघांचे वास्तव्य आहे. अशा स्थितीत पाणवठ्याच्या शेजारी व वाघांचे वास्तव्य असलेल्या भागात थेट मजुरांच्या राहुट्या उभारणे टाळावे अशी मागणी वन्यजीव अभ्यासकांनी केली आहे. हा प्रकार अत्यंत गंभीर असून वनविभाग मात्र सुस्त असल्याची टीका वन्यजीव अभ्यासकांनी केली आहे.
स्थितीमध्ये आपण आता जवळून बघतोय, चिचपल्ली आणि जुनोना रोडवर या ठिकाणी काही मजुरांच्या राहुटी उभारलेल्या आहेत, तेही जंगलामध्ये. ज्या ठिकाणी वाघ आपल्या टेरिटरीमध्ये, आपल्या अधिवासामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचा वापर करतो, त्याच पाण्याच्या जवळ यांनी राहुट्या उभारल्यामुळे मोठा संघर्ष होता होता वाचलेला आहे. परवाच्या रात्री हे 31 लोक आपल्या कॅम्पिंग साईटला असताना वाघा तिथे आलेला होता. तर अशा स्थितीमध्ये जेव्हा आपल्याकडे कन्फ्लिक्ट आहे, वाघाचा संघर्ष तीव्र आहे, अशा स्थितीमध्ये त्या मजुरांचा सुरक्षेच्या दृष्टीने कुठल्याही उपाययोजना दिसत नाही. महत्वाचं, वन विभागाकडून अशा ठिकाणी त्यांना परवानगी देणं चुकीचं आहे, ते देण्यात येऊ नये. आणि सोबतच ठेकेदार जर अशा पद्धतीचा लेबरना आणत असेल तर त्यांना कामाच्या जागेपर्यंत नेऊन सोडणे आणि संध्याकाळ व्हायच्या आधी त्यांना कामावरून घेऊन जाणे अशा पद्धतीच्या व्यवस्था करणं गरजेचं आहे.